प्रत्येकाच्या जीवनात अडचणी आहेत त्या, नाही असं नाही, पण प्रत्येकजण त्या अडचणीला तोंड देऊनच पुढं निघतंय. असं तुझ्यासारखं खचत नाही, रडत बसत नाही. कुठं कशाची अपेक्षा नव्हती ना आयुष्यात, कधी केली पण नाही, इथल्या पुढल्या भविष्यात बी कधी करणार नाही. जे या दोन हातानं आणि ज्या दोन हातानं चार हातानं जेवढं कमवतो तेवढं आमच्या लेकरा बाळासनी चिकार होतंय. आम्ही काय म्हणत नाही या असं कमवून ठेवीन, लेकरांना बंगलं बांधून ठेवीन, चार चाकी गाडीतनं फिरतेले. काय आम्ही अशी स्वप्न रंगवली नाही ती आणि कधी रंगवणार बी नाही. अहो दोन टाइम लेकरांनी ना आम्ही पोटभर पोटाला भाकर खाल्ली, हेच आमच्या करता लय आहे.
खोटं बोलून कमवण्यापेक्षा खरं बोलून कमवणं.
खरं बोलून कमवणं. असं बरं का, आपली जत्रा झाली मंगळवारी, बुधवारी पाहुणी गेली, कामाचा ताणतणाव लय पडला हो. आणि ते ताणतणाव पडल्यामुळं आज तिला बसाय बी येणार आणि उठाय बी येणार. पण कसं आहे, दुखणं आलं म्हणून जर बसलं किंवा झोपलं तर ती जास्त जास्त. मग तिला म्हणलं चला आपण जाऊ जरा शेळ्या हिंडवू रानात, नाही एखादा येडा हाणू. मग शेळी आणली तेव्हा तिथं बांधली या, ती रेडाक बी तिथं बांधलं या. आणि बस म्हणलं आपलं कडवळापाशी निवांत जरा मन रमतो हो, घरी असले सारखं एकच ध्यान, माझी कंबर दुखते, मला काय होईना आणि मला कसं तर होतं.
ते आता ते काय कुचकं शॉट हाणतात का नेमकं काय करतात हेच काय कळना.
अहो मी खरं सांगतोय, कुचकं कशाला बोलू? तुझी माया केली की तू असं उलटच करते बघ. माया नाही करायला पाहिजे मग इथनं पुढे तुझी.
माया माझी करू नका, मी मस्त सगळ्याला जीव लावते, पण मला आजपर्यंत धोकेबाजच भेटली ती सगळी.
अरे पट्ट्यान तुला लय जीव लावलाय, अजून धोका दिला नाही.
मला काय
नाद करू नको तू.
अवघड वाटतंय मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, ह्या जगात कोण कसं आहे कोण कसं नाही, खरं कोण कुणाला माहित नाही. कारण की मनात एक असतं आणि होटात एक असतं.
काय नाही, आपल्याला कुणाचा विषय घ्यायचा नाही, कुणाबद्दल बोलायचं नाही. आपलं बोललं ते झालं गेलं. तर हिला आता थोड्या वेळात न्यायचं आहे बघा दवाखान्यात.
कसं विषय कट करते ते बघितलं.
नाही नाही, आपल्याला ती विषयच घ्यायचा नाही हो. फडतूस माणसाविषयी आपल्याला ती शब्द बी नाही तर शब्द वापरायचं बी नाही. तर कसं असतं, घाणीत दगड आणला ती घाण उडून आपल्याकडे येते. जे आपण काय करतोय घाणीत दगड आणतो त्या शितडे आपल्याच अंगावर येते. मग का आपल्याला त्या घाणीत दगड हाणायची गरज आहे? आपल्याला तसलं बोलायचंच नाही कोणाविषयी काय.
त्या काकूचा आणि अण्णाचा तर काहीच विषय नाही. होय, ते तर कुठल्या दोषात पण नाही, ते कुठल्या ह्याच्यात पण नाही.
आली 2 दिवस राहिली बरं का काकू, तर म्हणाय आम्ही एक वस्ती बळबळ करेल, पण 2 दिवस राहिली आणि अक्षरशः मला एवढं वाईट वाटायला लागलंय की काल त्यांना म्हणत होतं पावसाचं वातावरण आहे, जाऊ नका, राहावा, सकाळ सकाळ उद्या लवकर तुम्हाला पाठवतो.
पण 3 दिवस 2 दिवस राहिले.
तर काकू म्हणली नको अडचण आहे, जावंच लागतंय. तासगावपासनं भिजत गेली घरापर्यंत.
भिजत गेले ते. कोण कोणाला मित्रांनो, आज कोण कोणाची, ती आहे ती मराठ्याची, मी हाय कोळ्याची. कोण कुणाला असं म्हणजे एवढ्या लांब नाही येणं, जीव लावणं, लिकी लिकीसारखं धरणं, तू आमची लेक आहे म्हणणं.
नाही ना, आता जपलंय तिने, जीवापाड जपलंय.
हाय. खरंच बरं का, अशी माणसं भेटाय
म्हणून बोलवलं की आली.
निस्वार्थ प्रेम करते ती ती निस्वार्थ. काय काय लोक स्वार्थापोटी मया प्रेम करते ती. ज्यावेळेस त्या माणसाकडं आपल्याला भेटलं तरच त्या माणसाला जीव लावायचा, तरच त्या माणसाला बोलायचं, त्या माणसानं आपण सांगाल तसं वागलं तरच त्या माणसाला आपण बोलायचं. अशा माणसाची गरज नाही मित्रांनो, खरंच. तसली माणसं आपल्या आयुष्यात नसतील तेवढी बरी आहे ती.
अहो, आपलं स्वामी आहेत चांगली, आपल्याला स्वामी निवडून देते ते चांगली कोण, वाईट कोण, खरं कोण, खोटं कोण, सगळे दावून देते ते.
आणि आणि हा, तेवढं मात्र आहे बरं का. हे मात्र अनुभव मोठा आलाय, जी माणसं आपल्याला पुढे जाऊन अडचणीत आणणार आहे ती.
एवढा आहे बघा, स्वामी सेवेत शिरल्यापासून खरं खोट्याची पारख कळायला लागली आणि खरी माणसं जुडली आमच्या संग आणि खोटी आमच्यापासून लांब झाली.
लांब केली स्वामींनी म्हणावं लागेल.
तिथे परमेश्वराचीच कृपा. आमचं काय हो, आम्ही डोळं झाकून अंधाधुंद विश्वास. आमचं डोळं उघडलं स्वामीनी, मार्ग दाखवला स्वामीनी, काय असेल ते झालं, केलं ते सगळं स्वामींची जी इच्छा होती झालं म्हणून आपलं विसरायचं. फक्त एवढा आमच्या जीवाला चुटकाय की आपल्या कार्यक्रमाला काका काकू आली पण जाताना ती भिजत गेली, हे मनाला वाईट वाटायला लागलं हो. हां, तशी आता आमच्यासारखी जर असती ती वयानं तर जाऊ दे म्हणलं असतं भिजत, पण काकूंना एकदा गाडीवर बसलं तर खाली उतराय येत नाही. त्यामुळं काका म्हणलं रेनकोट ही घ्यायचं तर काका म्हणलं तिला उतरू कुठं आणि बसवाय परत माणूस लागते आणि कोण आपल्या मदतीला यायचं वाटत म्हणून नाही आलो तसंच.
वय झालेलं आहे त्यांचं, वयाच्या. जाऊ द्या, गेली ना सुखरूप. संध्याकाळी फोन आलता 8 वाजता, आलोय भिजलोय, पण आता चहा पिऊ दे आणि जरा पोटाला काय तर खाऊ दे, कारण की भिजल्यानंतर ना भूक लागते.
भूक लागते जो.
म्हणजे आता जरा आवरतून मग तुला फोन करतो. त्यांनी सगळं त्यांचं आवरून शिना मित्रांनो फोन केला. आपण पण जाणार आहे त्यांच्याकडे कोल्हापूरला, लवकरच जाणार आहे. ते म्हणतो होता, अण्णा तुम्ही येत नाही नुसतं मलाच बोलवताय, मग आपण पण होता होईल एवढं लवकरात लवकर जाणार आहे. कसं आहे, आपल्याकडं नाही गाडी मित्रांनो, गाडीकडं नडतं या. गाडी बाहेर कुठं जायचं म्हणलं तर गाडी लागते, आणि इष्टीनं जायचं म्हणलं तर आपल्याला नाही जुळत. इष्टीचं कसं आहे, लय उशीर लागतंय. मग गाडी असली की लवकरात लवकर जाऊन आपल्याला येता येतंय माघारी. आपली चित्राबाई ती लेकरं बाळ आहे ती, त्यामुळे आपल्याला माघारी येता येतंय. आणि त्यात बघा की कार्यक्रमा मागं कार्यक्रम, कार्यक्रमा मागं कार्यक्रम. आता रविवारी आहे जावळ भावाच्या पोराचं, त्यामुळं पण म्हणजे असं फिक्स काय अजून झालं नाही बरं का. म्हणत होता आका रविवारीच करायचं आहे, काय करते काय नाही. मग म्हणलं तुझी तू बघ बाबा ठरव.
तर म्हणला सांग दाजीला वार एक फिक्स करायला लाव. बोकड त्याचं, कार्यक्रम त्याचा, पण सगळं काय असेल ती दाजीला सांग ठरवायला. जसं दाजी सांगतेल तसं करायचं.
दाजीपाशी काय आहे हो?
दाजीपाशी काय नाही, पण दाजी मोठा आहे तर जसं दाजी सांगतील तसं मी करतो. चालतंय म्हणलं, रविवारी तर रविवारी म्हणलं करून टाकू एकदा वाचा धुवून टाकू.
आता दाजीचं घरात चाल ना, आमचा होम मिनिस्टर सांगेल तसं आम्ही ऐकतोय आणि ते आता माझं कधी ऐकायचं सांगावं. इकडलं हुकूम मला यायचं आणि मी हुकूम त्यांना सांगायचं, असलं आमचं गाणं.
खरं आहे का तसं?
जो खाल्ला बरं मित्रांनो, तुम्ही सिरियसली दार चाल, तसं काय नाही. कारण कसं आहे, काही वेळा ऐकावं बी, चांगलं असलं तर ऐकावं बी, आणि चांगलं नसेल तर नाही. आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते आपण करणार.
खरं कसं आहे, वाईट एवढं वाईट वाटतंय मला की मन तर कुठं लागेना माझं.
पहिल्यापासून आपला स्वभाव तसा आहे.
लय म्हणजे लय इतकं वाईट वाटतंय मनातल्या मनात, तेवढं तेवढं नाही लय झालेलं आहे.
असू द्या, लय झालं आणि हे झालं ना, ह्यातनं काढून टाकलं की हिथनं ऑटोमॅटिक निघून जातं.
तिथनं तर काढून टाकलंयच हो, तिथं इथं ठेवायचा विषय नाही.
हा, मग हिथं असलं ना माणसाच्या डोळ्यात पाणी येतं, सलतं, त्यामुळं इथं ठेवायचं नसतं. इथनं एकदा निघालं की इथनं ऑटोमॅटिक जातं.
पण काय काय माणसं मला संपवण्याचा प्रयत्न होता होता का नाही आपल्याला संपवण्याचा?
तुला मी कितीदा सांगितलंय,
सांगून काय करता, पण असं का वागले आपल्या संग ही मला म्हणायचं आहे.
ती त्यांचं बुद्धी, ती त्यांचं त्यांची नीतिमत्ता, आपल्याला त्याने घेण्याचा आणि देण्याचा काय विषय नाही. काय आपल्याला संपवायचं होता. अहो माणसाने किती बी माणसानं वाटोळं करू द्या, माणसानं वाटोळं करून माणसाचं वाटोळं होत नाही, त्याला परमेश्वरानं वाटोळं करावं लागतं. त्यावेळेस होतं, माणूस काय विधीचं विधान बदलत नाही, देवानंच करावं त्या माणसाचं त्यावेळेस होतंय. अशी मग प्रत्येकजण उठून माणसाला माणसाचं वाटोळं करत बसलेले, असं होत नसतं. हा त्रास होतो, मनाला लागतं, 4 दिवस वाईट येतात, माणूस त्या डिप्रेशनमध्ये राहतं, सारखं त्या मनात एकच विचार, डोक्यात एकच विचार, त्यामुळं ते काय डिप्रेशन म्हणते ती कशाला हे बी मला माहीत नाही, पण म्हणतोय मी. पण सारखं ती एक एक विचार करून डोकं फुटले दुखणं असं म्हणजे बऱ्याचशा क्रिया होते त्या, त्यात आपला जीव कमजोर होतोय. कसं आपण सारखा एकच विचार करत बसलो इथे आपल्या डोक्यात फॅट एकच ती शब्द फिट होतो, सारखं आपण कशात बी मन लावाय गेले तीच आपल्या ऑटोमॅटिक डोक्यात येणार, समोर तीच विषय येणार. या असलं आपल्याला कुठलंही काय करायचं नाही. आपल्या देवाच्या कृपेनं हाय चांगलं, मोर्ची वाटचाल कशी चालेल ही बघायचं. आजचं झालं, उद्याच दिवस आपला कसा जाईल कसा नाही, कसा घालवायचा हे आज आपण विचार करायचा ना. उद्या आनंदी दिवस घालवायचा आहे बरं, कसा घालवायचा कसं नाही ते. प्रत्येकाच्या जीवनात अडचणी आहेत त्या, नाही असं नाही, पण प्रत्येकजण त्या अडचणीला तोंड देऊनच पुढं निघतंय. असं तुझ्यासारखं खचत नाही, रडत बसत नाही.
खचली नाही हो मी.
अगं ती म्हण आहे की काय मिळवण्याकरता काय गमवावं बी लागतंय.
असं आहे होय, ते माहीतच नव्हतं की मला.
काय
पण
हिंदीत शब्द आहे, कुछ खोने कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. पण आपल्याला काय कुणाकुंड कशाची अपेक्षा नव्हती ना, आयुष्यात कधी केली पण नाही, इथल्या पुढल्या भविष्यात बी कधी करणार नाही. जे या दोन हातानं आणि ज्या दोन हातानं चार हातानं जेवढं कमवतो तेवढं आमच्या लेकरा बाळासनी चिकार होतंय. आम्ही काय म्हणत नाही या असं कमवून ठेवीन, लेकरांना बंगलं बांधून ठेवीन, चार चाकी गाडीतनं फिरतेले. काय आम्ही अशी स्वप्न रंगवली नाही ती आणि कधी रंगवणार बी नाही. अहो दोन टाइम लेकरांनी ना आम्ही पोटभर पोटाला भाकर खाल्ली हेच आमच्याकरता लय आहे.
खोटं बोलून कमवण्यापेक्षा खरं बोलून कमवू.
खरं बोलून कमवणं.